पहा आपल्या मना कसा गाडी चालवतोय मित्रांनो, बघा. आणि मन्याला ह्या आपल्या भ्रुणोनी पाहिलेलं नाही, नाही तर मण्या असा बसेल का भ्रुणोच्या नजरेच्या समोर.
लावायचं ते.
आता हे आपल्याला तळी उचलायचे आणि हे रोडगं वांग्याची भरत आणि हरभऱ्याची भाजी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. आता काय विषय असा आहे की मी जेव्हा आमचा ख तळी उचल्याचा कार्यक्रम होता षष्टीला, चंपाषष्ठी, तेव्हा मी मुंबईला होते आणि ते तळी उचल्याचं राहून गेलं, म्हणून आज रविवारी तळी उचल उचलत आहोत आम्ही.
इडा.
हे बाजरीच्या पिठाचे नागदिवे आहेत. बाजरीच्या पिठामध्ये गूळ, बडीशेप, सुंठ याचं गुळवणी करून ते गाळून घेऊन बाजरीच्या पिठामध्ये मिक्स करून ते घट्ट पिठाचा गोळा मळून अशा प्रकारे नागदिवे केलेले आहेत. आणि ह्या नागदिव्यामध्ये हरभऱ्याची भाजी घातलेली आहे आणि वरती तुपाच्या वाती लावलेल्या आहेत. आणि चटई वगैरे कालच धुतलेल्या आहेत ह्या. आणि हे बघा पानावरती हा रोडगा, बाजरीच्या भाकरीचा रोडगा, वांग्याचं भरीत, हरभऱ्याची भाजी.
शिवमल्हारीचा येळकोट येळकोट, शिवमल्हारीचा येळकोट येळकोट, शिवमल्हारीचा येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट, शिवमल्हारीचा येळकोट येळकोट, शिवमल्हारीचा येळकोट येळकोट. पाच मुलं लागतात बरं का ह्याच्या ह्याच्या ह्याच्यासाठी मित्रांनो. पण मुलं सगळी आता रानात गेलेली आहेत, आता बारा वाजून गेलेले आहेत आणि आपला उशिरा झालेला आहे आपल्याला तळी उचल उचलण्यासाठी. आणि हे जे नागदिवे असतात ना, हे हे नागदिवे आहेत ना, जे लहान मुली असतात ना कन्याकुमारी, आमची आई असं सांगायची, आम्हालाही बघून देत नव्हती, आमची सासूही घरातल्या मुलींना बघून देत नव्हती. त्यांचं असं म्हणणं आहे की हे नागदिवे जर मुलींनी पाहिले ना तर त्या नांदत नाही आहे, सासऱ्यावरनं पळून देतात, असं त्यांचं म्हणणं आहे. खायला फार छान लागतात हे नागदिवे. ह्या महाशयांना बघा अजून थंडी वाजते आहे, थंडी अजून निघालीच नाही ब्रुनोच्या अंगातली. ह्याही सावलीला बसलेल्या आहे निवांत एकदम. भल्ल्या मोठ्या कोंबड्या त्यांच्या अंगावरती आता सगळं गोचडं साफ करत होत्या. पुढच्या आठवड्यामध्ये ह्या तुरी काय राहणार नाहीयेत, मग हळूहळू हळू आपली सगळी शिवारा रिकामी होतील. एखाद्याशी जीव लागला की भरपूर लागतो बरं का माझा. झोपेतून उठून मी पण आले. हे बाजूला छोटासा डॉगी आलेला आहे, छोटासा डॉगी, आणि त्याच्यासाठी मी सारखी इकडे येते आणि मला बघितलं की कसं पळत येतो. असा धावत आला ना, काय सांगू तुम्हाला, फार धावत, एवढंसं छोटंसं. <laughs> <laughs> एवढं छोटस बाबू आहे, खूप क्यूट आहे, खूप क्यूट आहे. ते बघ, ते बघ, ते बघ, शेपटी बघा, शेपटी बघा. बोल बोल कॅमेऱ्याशी बोल, बोल कॅमेऱ्याशी. ते बघा शेपटी बघा, खाली पडायचे तुटून शेपटी, याची तुटून पडायचे खाली, याची शेपटी पडायचे तुटून खाली. नुसता आवाज दिला ना असा धावत धावत येतो ना, असा धावत येतो. हे बघा, हे गोड गोड बाळ हे. का रे बाळा, का रे बाळा, ए बाळा, ए बाळा, कोण मला बोलू, कोण मला बोलू. हाताची घडी, तोंडावर बोट, इकडे बघ, इकडे बघ. खूप धावत वेगाने धावत येतो, धावत पळत आला वेगाने, एकदम वेगाने, सुपर फास्ट एक्सप्रेस. आपले ना आपल्याला पण दोन आणायचे आहेत, पण आपली गाय अजून दूध नाही देत, व्याली नाही आहे. आपणच काळा चहा पितोय सध्या. अरे बापरे, आता वरती पण चढायला यायला लागलं. अरे बापरे, अरे बापरे, आता वरती चढायला यायला लागलं. अरे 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 अरे. आता मला नवीन गाऊन द्या, ही सारखं मुततो माझ्या गाऊनवर. हा मला नवीन गाऊन द्या. आमचा ब्रुनो पण असाच करायचा, छोटा होता ना, लय आनंद, थोडं थोडं थोडी सू करायचं. ह्याला पण मी घेते ना असं, हा पण थोडी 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 सू करतोय आमच्या बंडुड्यासारखा. चावतो का रे, चावतो का रे, खंडू पांडू, खंड्या नाव ठेवलेलं आहे याचं, खंड्या. ए खंड्या भाय. ह्याला मी अशी घेते ना, हा इकडे इकडे तोंड लावतो असा, मी इकडे घेते. ब्रुनो ना कंप्लीट तासभर इथं वास घेतो, इथं वास घेईन, इथं वास घेईन, इथं वास घेईन, सारखा ब्रुनोचा वास घेतो गेल्यावर माझा. असं सगळं हो का, ह्यो असा हात चावतो ना, सगळ्या हाताला वास घेईन ब्रुनो आता घरी गेल्यावर. कसा मग अशी पळत आला, त्याचा व्हिडिओ कॉल करायला. ए आदिवाश्या, काय रे आदिवासी, सॉरी सॉरी, ह्या डॉगीचं नाव ठेवलं, त्याचं नावच आहे त्याचं. ए भंगारवाल्या, नुसता जातो मारामारी करतो. कोण हं? दुखतंय का काय याचं तरी?
मी कुठे जात नाही, मी कुठे जात नाही, मी कुठे जात नाही. <laughs> अरे बापरे, आता कसे उतरू, आता कशी चढवले, कशी चढवले. अरे आली वशी. बाबा माझा कान ठेवू नको तू, कान ठेवू नको माझ्या शाल्या, कान ठेवू नको. <laughs> किती ह्याच्यावर वण येतं, किती खूण आहे याच्या मारा. हा जाम मारा माऱ्या करतो हा बघा. खंडू कॅमेऱ्याशी बोलतो तू, को बोलतो? हम्म. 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 जोग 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 ग, झोप ग बाई झोप ग, अरे झोप ग बाई झोप ग, अरे झोप ग बाई झोप ग. मित्रांनो, हा माझा बॉयफ्रेंड आहे, न्यू बॉयफ्रेंड, न्यू बॉयफ्रेंड. हे बॉयफ्रेंड हा. <laughs> इकडे बघ ना, ए न्यू बॉयफ्रेंड, ए इकडे बघ, इकडे बघ, ए ए ए न्यू बॉयफ्रेंड. नुसता आवाज मारला की असा धावत येतो ना. जा खाली उतर, उतर उतर, जा उतर. मित्रांनो पहा दिवस कसा मावळतीला गेलेला आहे. सूर्य अस्त झालेला आहे बघा. ते सहा वाजलेले आहेत मित्रांनो. छोटा महिना, सगळ्यात छोटा दिवस डिसेंबरमधला. आणि हे पहा आता ही हे सगळं थंडीने ज्वारी येणार आहे ही. दहा प अजून पाच मिनिटामध्ये पूर्ण बुडणार आहे, तर काळोख काळोख होईल. सहा वाजेपर्यंत तर सगळीकडे काळोख होणार आहे. कढीपत्ता आपला. का रे बाळा, हे पहा आमचे महाशय थंडी वाजते म्हणून कोंबड्या पण त्यांच्या घरी गेलेल्या आहेत.
चंद्र किती छान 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 दिसतोय. खाली हिरवी हिरवी गार ज्वारी आलेली असे जोंधळा, उंच उंच जोंधळा आलेला आहे आणि त्या जोंधळ्याला टप्पोरे असे मोत्यासारखं पीक भरण्याला सुरुवात झालेली आहे. आणि त्यातच हा चंद्रमा आकाशाची शोभा वाढवत त्या पिकांवरती मंद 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 असा प्रकाश पसरवत आहे. खूप छान. पारिजातकाच्या झाडामागे चंद्र लपला ग बाई. पहा कसा चंद्र पळतोय. काळोख पडणारच नाही. चंद्राचा शांत शीतल असा शुभ्र प्रकाश सर्व पिकांवरती राज करणार आहे. आता पौर्णिमा झालेली आहे, चतुर्थीपर्यंत थोडा थोडा नंतर पण असेल असं उशिरा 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 असं चंद्रदर्शन होणार आहे आपल्याला. आणि हे झेंडूच्या मध्ये पांढरी शुभ्र जास्वंदी, पिवळ्या आणि चॉकलेटी रंगाच्या झेंडूच्या फुलामध्ये पांढरी शुभ्र जास्वंदी मध्येच खुलून दिसते की नाही पहा. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. आमच्याकडे फार थंडी आहे, दोन दिवस झाले फार थंडी आहे. आम्ही पाय पण कसं ठेवून बसतो बघा, खाली सुद्धा अंथरूण आहे, एवढी थंडी, भयानक थंडी आहे. हे खाली अंथरूण टाकावं लागतं असं पाय ठेवायला, तेव्हा असं कुठे पाय ठेवतात, खाली अजिबात पाय ठेवूशी वाटत नाहीये जमिनीवर, एवढी थंडी पडलेली आहे. आणि हे आपले महाशय बघा, खाली जमिनीवर अजिबात बसत नाही हा सुद्धा. <laughs> सारखं उन्हाला बसतो, सावलीला येतो उन्हाला बसतो. आज आम्ही तळी उचलली, खंडोबाची तळी. मित्रांनो फार थंडी आहे आमच्याकडे, दिवसभर अंगातले स्वेटर नाही. आत्ताशी मी जरा फ्रेश झाल्यामुळे स्वेटर काढलं, परत आता घालणार आहे. बिना स्वेटरचं झोपडं झोपच येणार नाही आहे. मित्रांनो आज षष्टीलाच तळी उचलतात, खंडोबाची तळी, पण मी तिकडे बाहेरगावी होते ना, म्हणूनसाठी मी आम्ही आज उचलली. बाजरीच्या पिठाचे नागदिवे केलेले आहेत. गुळाचं पाणी करायचं, गुळवणी तयार केलं. एक तांब्या पाण्यामध्ये गूळ टाकला आपल्या अंदाजेप्रमाणे, सुंठ बडीशेप, ते पाण्याला उकळी आली. मग ते पाणी गा असं मला व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला तेव्हा, फार धावपळ होती. मग ते पाणी गाळून घेतलं आणि गाळून घेतलं याच्यामध्ये बाजरीचं पीठ जेवढे मळेल तेवढे मळाले, मळलं ते आणि एवढ्या एवढ्या आकाराचे असे उंच केले. आणि ते असतं बघा धुपाटणं, तेल गेलं तूप गेलं हाती धुपाटणं आलं. आत दोन्ही साईडनी त्याला हे करायचं, असं गोल राऊंड करायचा आणि एवढं उंच, खालनं पण वरनं पण. आणि आज्यात वर एक साईडला जरासं असं चिमटा घेतल्यासारखं करायचं, म्हणजे दिवे दिसतात ते. असे नागदिवे पाजळले आज आम्ही. आणि चार पाच ह्याला मुलं लागतात. आता सगळे जिकडे तिकडे गेले, आम्हीच केला कार्यक्रम. आणि अशा प्रकारे आम्ही घरच्या घरी साधी सोपी आपली तळी उचलली. तुम्हाला थोडाफार तळीचा पण व्हिडिओ पाठवते. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो, काळजी घ्या.